सिल्लोड तालुक्यातील कासोद येथील तलाठी कार्यालय व महिला बचत गट भवनाचा नामदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते लोकार्पण. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील कासोद येथे मंत्री अब्दुल सत्तार यांच्या पुढाकाराने उभारण्यात आलेल्या नूतन तलाठी कार्यालय व निवासस्थान तसेच महिला बचत गट भवनाचे शनिवार दिनांक बावीस रोजी अल्पसंख्याक व पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या सोहळ्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष अर्जुन गाढे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव तायडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम महाजन, नॅशनल सूतगिरणी संचालक राजेंद्र ठोंबरे, महिला जिल्हा आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख दुर्गाबाई पवार, विशाल जाधव, माजी सभापती संजय जामकर सह आदींच्या प्रमुख उपस्थिती होत्या. अल्पसंख्याक व पणन मंत्री अब्दुल सत्तार यांचा ग्रामपंचायत कार्यालय, महिला बचत गट तसेच जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. मंत्री अब्दुल सत्तार यांनी महिलांशी संवाद साधत महिला बचत गट तसेच विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याची ग्वाही दिली. कासोद येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी परिपूर्ण प्रस्ताव सादर करावा, यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे नामदार अब्दुल सत्तार यांनी बोलताना सांगितले. कासोद बस स्टँड ते जळकी रस्ता, देवीच्या वाडीवरील डीपी, कासोद तळणी येथील पाणंद रस्ता, शिवरस्ता, धामणी येथील धरणाची उंची वाढवणे ही कामे तात्काळ मार्गी लावण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. महिलांसाठी वातानुकूलित बसस्थानक, रुद्रेश्वर व शनी महाराज मंदिराला तीर्थक्षेत्र दर्जा मिळवण्यासाठी तसेच पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी तातडीने प्रस्ताव सादर करावा, यासाठी निधीची उपलब्धता करून देऊ अशी ग्वाही नामदार अब्दुल सत्तार यांनी दिली. या प्रसंगी सरपंच दत्तू राकडे, उपसरपंच राहुल राकडे, ग्रामपंचायत सदस्य संजय राकडे, ग्रामपंचायत सदस्य ग्रामसेविका कल्पना गवळे, तलाठी सुनीता गरुड यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.